नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला केळफुलाची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. त्यासाठी आपण कसं केळफूल काढून आणायचं आहे, त्याचं चीक पाघळेपर्यंत त्याला ठेवायचं आहे आणि नंतर ते कशा प्रकारे सोलायचं आहे आणि घ्यायचं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आज. यासाठी आपल्याला ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. ही केळफुलं आपण काढून आणलेली आहेत आणि आता याला खूप सारा चीक असतो, तो पाघळण्यासाठी आपण एखाद्या पेपरवर रद्दीच्या किंवा आपण एखादा खराब फडका जरी घेऊन त्याच्यावर ठेवलात तरी चालेल. हे थोडंसं आपण तेल घेतलं इथे वाटीमध्ये आणि हे अशा प्रकारचं पाणी मी टपामध्ये घेतलंय. तुम्ही पातेलीत वगैरे जरी पाणी घेतलं तरी पण चालेल, कारण त्याच्यामध्ये पाण्यामध्ये आपल्याला ते सोलून टाकायचं आहे की ज्या योगे ते काळं नाही पडणार आहे. जर नुसतं तुम्ही केळफूल सोललं तर ते काळं पडतं. इथे मी आता हाताला तेल लावून घेतलंय, गोडं तेल आहे, चीक लागू नये हाताला किंवा डाग राहू नयेत म्हणून मी ते लावून घेतले. हे जे बाहेरचे जाड कावळे आहेत ते आपल्याला घ्यायचे नाही आहेत, हे खूपच जाड आहेत, कारण हे आतल्या साईडचे जे येईल, जे फुलं येतील ही जी आतल्या साईडची ती आपण घेणार आहोत. हे केळफूल सोलत असताना ही एक गोष्ट आहे की जसं जसं केळफूल सोलत तुम्ही आतात जाल तस तसं या पाऱ्या निघत नाही होतात आणि मग काढणाऱ्याच्या नखांना खूप त्रास व्हायला लागतो की हे निघत नाहीये. तर त्यावेळेला तुम्हाला जमिनीवर किंवा खाली तुम्ही लादी असेल त्याच्यावर एक खराब फडका घेऊन त्याच्यावरती अशा प्रकारे ते आपटायचं आहे खाली. हे अशा प्रकारच्या आपटण्यामुळे आपोआपच हे सर्व सुटून येतं आपल्या हातामध्ये आणि आपल्याला काढायला ते एकदमच सोपं जातं. त्यामुळे थोडक्यात काय आपण हे असं फोडून घ्यायचंय, त्यामुळे हे निघण्यास पटकन मदत होते आपल्याला आणि अख्ख्या पाऱ्या येतात.
इथपर्यंत आपलं केळफूल आता सोलून झालं आहे. हा जो उर्वरित भाग दिसतोय याला केळफुलाची बोंडी असं पण म्हणतात. हा भाग आहे जो तो आपण पूर्णतः भाजीला घेणार आहोत, अजून याला सोलण्याची काहीच गरज नाही. हा जसा दिसतोय तसाच घ्यायचा आहे. ह्याच्यामधून काय बाहेर काढायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते इथे. ह्याला आम्ही कावळे असं म्हणतो, तर ते कसे काढायचे ते मी तुम्हाला इथे दाखवते. हाताने केळफूल तुम्ही असं स्मॅश करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला समोर दिसतंय मी जे काढते ते, त्याच्यामध्ये एक असा तंतुमय ताठ धागा आहे, त्याला कावळा म्हणतात. तर तो काढून टाकायचा आहे आतमध्ये, कारण तो शिजत नाही आहे. तो ताठ आहे एकदम हिरकुटासारखा, त्यामुळे त्याला काढून टाकायचं आहे बाहेर. हे आपण इथे आता कावळे काढलेले आहेत, त्याला कावळे म्हणतो आम्ही, कारण हे इतके ताठ असतात की ते भाजीमध्ये शिजत नाही. त्यामुळे मी दाखवलेल्या प्रोसेसप्रमाणे तुम्ही हे हलवून घ्यायचं आहे आणि हे कावळे बाहेर काढून टाकायचे आहेत त्यातले. आणि हे अशा प्रकारे जे झालं आहे ते पाण्यात टाकायचे. या केळफुलातले जे ह्या मोठ्या पाऱ्या आहेत, या मोठ्या पाऱ्यामध्ये जो कावळा असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि हा जो छोटे छोटे पाऱ्या आहेत त्या कोळ्याच आहेत ॲक्च्युली, त्याच्यातला काढण्याची काही गरज नाही आहे, म्हणून आपण त्या तशाही घेऊ शकतो. तशा डायरेक्ट आपण चिरल्या तरी चालणार आहेत, या डायरेक्ट पाण्यात टाकल्या तरी चालणार आहेत. या इथे मोठ्या पाऱ्या आपण वेगळ्या केल्या आहेत आणि या छोट्या पाऱ्या आम्ही वेगळ्या केल्या आहेत त्याच्यात. आणि ह्या मी मगाशी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे हिला आम्ही बोंडी म्हणतो, कोकणी भाषेत हिला बोंडी म्हणतात. ही आपण नुसतीही कच्ची पण खाऊ शकतो, ती संपूर्ण सुंदर लागते खाताना, थोडा राब बसतो आपल्याला तोंडाला, पण अतिशय सुंदर लागते ती. आणि घशात तुमच्या काही खवखव वगैरे असेल तर याने निश्चितच निघून जाईल खाल्लात तर. ह्या प्रकारे आपण आता ही भाजी बारीक चिरून घेणार. ह्या भाजीसाठी लागणारं साहित्य आणि कृती मी तुम्हाला पुढे दाखवते. चार वाट्या चिरलेलं केळफूल, दोन वाट्या भिजवलेली चवळी, मिरची पावडर दोन चमचे, मोहरी, मीठ चवीप्रमाणे, हिंग पावडर, हळद, दोन चमचे गूळ आणि आवडीप्रमाणे खोबरं. कुकर चांगला तापवून त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचे.
तेल चांगलं तापवून त्याच्यामध्ये आपण आता फोडणी तयार करणार आहोत. मोहरी घातली आहे, हिंगाची पावडर घातलेली आहे ही, जरा गुलाबी झाल्यानंतर हळद घालायची आहे. मिरची पावडर अर्धी घातलेली आहे मी, जी घेतली होती त्यातली अर्धी ठेवलेली आहे शिल्लक. आता चवळ्या घालतोय आपण याच्यामध्ये. त्या शिजायला थोड्याशा जड असल्यामुळे आपण त्यांना आधी घालतोय की त्यांना जेणेकरून वाफ येईल आधी थोडी. चवळीला चांगल्यापैकी वाफ आलेली आहे आणि आता आपण केळफुलाची भाजी त्यात घालणार आहोत. केळफुलाची भाजी आत घातल्यानंतर व्यवस्थितपणे पूर्ण ढवळून घ्यायची चांगली, जेणेकरून चवळ्या आणि केळफुलाची भाजी नीट व्यवस्थित एकत्र होईल. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मीठ संपूर्ण चांगलं ढवळून एकजीव करून घ्यायचं आहे. तिखट जे शिल्लक ठेवलं होतं मगाशी मी घालायला, जी लाल मिरची पावडर, ती आत्ता घालायची आहे वरून. खोबरं आपण जे मगाशी ठेवलं होतं एक वाटीभर, ते आता वरून घालायचं आहे आणि संपूर्ण भाजी छान ढवळून घ्यायची एकजीव करून. साधारणपणे दोन वाट्या पाणी घालायचं आहे, म्हणजेच भाजीच्या थोडंसं वरती येईल एवढंच पाणी घालायचं आहे. आत्ता आपण भाजी फोडणीला टाकून कुकरला झाकण लावून ठेवलं आहे. आता आपल्याला चार ते पाच शिट्ट्या काढायच्या आहेत. या केळफुलाच्या भाजीला आपण वंजन म्हणून कडधान्य घालायचं आहे, शक्यतो करून ओले मटार असतील तरी चालेल. आमच्या इकडे आम्ही कुळीत घालतो, ज्याला आपण हुलगे पण म्हणता तुम्ही.
आणि पांढरी चवळी जरी तुम्ही भिजत घालून घातलात तरी पण चालेल, भाजी खूप छान होते. या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि ई पण आहे खूप प्रमाणात, पोटॅशियम आणि कॅल्शियमही खूप आहे आणि ही भाजी मुख्य म्हणजे सारक आहे पोटाला, त्यामुळे ही भाजी खाणं अत्यंत लाभदायक आहे आपल्या शरीराला. अशा प्रकारची माझ्या चॅनलवरती नवनवीन कोकणातल्या भाज्या बघा आणि त्या करायची भीती न बाळगता तुम्ही त्या बिनधास्तपणे करू शकता कोकणी भाज्या. हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.